नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ताज्या दहा ठळक बातम्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकऱ्यांसाठीची सर्वात पहिली बातमी, उष्णतेच्या लाटेतही देशात उत्साहात मतदान. पहिला टप्पा महाराष्ट्रासह एकवीस राज्यामध्ये एकशे दोन लोकसभा मतदारसंघासाठी सरासरी सदुसष्ट टक्के झाले मतदान. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची दुसरी महत्त्वाची बातमी आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने झोडपले, शेती पिके व फळबागांचे झाले नुकसान. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची तिसरी महत्त्वाची बातमी आहे, यंदा खरीपासाठी त्र्याऐंशी हजार क्विंटल बियाणे उपलब्ध, मात्र बोगस बियाणे आणि भेसळयुक्त खते औषधी रोखली जाईल का? शेतकऱ्यांच्या मदतीसाठी खतासह औषधींना प्रतिबंध घालण्यासाठी भरारी पथकाची आवश्यकता. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची चौथी महत्त्वाची बातमी आहे, यंदा सामान्यपेक्षा अधिक पाऊस, सरासरी एकशे सहा टक्के पावसाचा I am डीचा अंदाज. भारतीय हवामानशास्त्र विभागाने सोमवारी मोसमी पावसाचा अंदाज जाहीर करताना सांगितले की यावेळी जून ते सप्टेंबरपर्यंत मान्सून हा सरासरीपेक्षा एकशे चार ते एकशे दहा टक्के पाऊस होऊ शकतो. त्यामुळे शेतीसाठी ही एक समाधानकारक बाब आहे. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची बातमी आहे, नांदेड जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने एका एकरामध्ये घेतले चाळीस क्विंटल हळदीचे उत्पन्न. विशेष म्हणजे यंदा हळदीचे उत्पन्न जास्त झाले असून भाव देखील वाढवून मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची सहावी महत्त्वाची बातमी आहे, कापूस भाववाढीची अपेक्षा फेल, शेतकरी अडचणीत असून शेतकऱ्यांची झाली आर्थिक कोंडी. अनेक बाजारपेठेमध्ये कापसाला आहे आठ हजाराहून कमी दर. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची सातवी महत्त्वाची बातमी आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये हरभऱ्याला सहा हजार रुपये तर सोयाबीनला चार हजार सहाशे रुपयाचा भाव मिळत आहे. अजून भाव वाढला तर खऱ्या अर्थाने शेतकरी होईल आनंदी. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची आठवी महत्त्वाची बातमी आहे, राज्यात पुन्हा पावसाचा अंदाज, मात्र सूर्यही ओकेल आग. भारतीय हवामान खात्यानुसार वादळी पावसाचा बारा जिल्ह्यांना इशारा दिला आहे. त्यासोबत उन्हाचा चटकाही कायम राहण्याची शक्यता. त्यानंतर शेतकऱ्यांसाठीची नवी महत्त्वाची बातमी आहे, कापूस उपटून खरीप हंगामासाठी पूर्वतयारी सुरू, मात्र शेतीची मशागत करण्यासाठी ट्रॅक्टरची मागणी वाढली असून त्यामुळे ट्रॅक्टरच्या भावामध्येही वाढ झाले. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची दहावी महत्त्वाची बातमी आहे, तुरीमधून शेतकरी मालामाल, गाठला साडे अकरा हजारांचा टप्पा. पांढऱ्या तुरीला अकरा हजार तर लाल तुरीला साडे अकरा हजार रुपये दर मिळत आहे. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठीच्या टॉप दहा मोठ्या ठळक बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.